36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिंदखेड राजा तालुक्यातील ताडशिवणी येथील युवक गौतम अंबादास गवई, वयवर्ष 23, हा दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता मोटारपंप दुरुस्त करताना नदीपात्रात उतरला आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बेपत्ता झाला. तेथील काठावर त्याचे कपडे आणि चप्पल ठेवलेले आढळून आल्यामुळे बुडाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. ही बातमी किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय मानतोडकर यांना कळताच त्यांनी घटनास्थळी येऊन गावकऱ्यांसह रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. दुसऱ्या दिवशी 20 डिसेंबर रोजी बुलढाणा येथून NDRF राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक घटनास्थळी दाखल झाले. पवार आणि राजपूत या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात NDRFने सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शोध मोहीम राबवली. या शोधकार्यात प्रशासकीय यंत्रणा हाताळण्यासाठी मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात साहेब, उपविभागीय प्राध्यापक संजय खडसे साहेब, तहसीलदार अजित दिवटे साहेब, ठाणेदार संजय मार्तोंडकर साहेब, महसूल विभागाचे देवानंद जायभावे, काकडसाहेब, पोलीस स्टेशनचे बीट जमादार, पोलीस पाटील, सरपंच आणि ग्रामस्थ सहभागी होते. पाण्याचा प्रवाह आणि खोली अधिक असल्यामुळे शोधकार्यास अडचणी येत असून 30 तासांहून अधिक काळ लोटूनही युवकाचा पत्ता लागला नाहीये. संपूर्ण गावभर हळहळ आणि चिंता दाटून आली आहे. प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून गावकऱ्यांनी संयम ठेवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, सिंदखेड राजा, बुलढाणा.